सुधाकर घारेंना विधानसभेत पाठवण्याचा मतदारांचा निर्धार. सुधाकर घारे लवकरच आमदार होतील, राष्ट्रवादीचे नेते बाबू पोटे यांना विश्वास. मतदारसंघातील लोकांच्या मनात घर करणारा आणि दिलेला शब्द पूर्ण करणारा नेता म्हणजे सुधाकर घारे. आजवर घारे यांनी दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण केलाय. सुधाकर घारे यांना कर्जत मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेत आमदार म्हणून पाठवण्याचा निर्धार मतदारांनी केल्याने आगामी निवडणुकीत सुधाकर घारे आमदार होतील असा विश्वास राष्ट्रवादीचे नेते बाबू पोटे यांनी व्यक्त केला आहे. खालापूर तालुक्यातील परखंदे आदिवासीवाडीत सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गणेश विसर्जन मिरवणुकीत सर्वांना मंडळाच्या नावाने टी शर्ट मिळावे अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली होती. राष्ट्रवादीचे नेते बाबू पोटे यांच्या मध्यस्थीने जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी टी शर्ट उपलब्ध करून दिले. यावेळी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात बोलताना सुधाकर घारेच आमदार होतील असा विश्वास राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस शरद कदम यांनी व्यक्त केला आहे.
गावाले बोलले, एवढ्या अडचणीतून असून तुम्ही आम्हाला सगळं समजलं. बोललो, माझा नेता एकदा शब्द दिला तो पुरा करणार आहे. म्हणून आज खेडेगावामध्ये आदिवासी एवढ्यामध्ये सुधाकर भाऊंचं नाव गावगाव घराघरा पोहोचवलं आहे. त्याला कारण हेच आहे, दिलेला शब्द पाळणारा नेता हा पुढचा भावी आमदार नाही तर आमदार होणारच. ह्या दृष्टीने गावागावात चर्चा चालू झालेली आहे आणि मला खात्री आहे भाऊ, तुम्हाला ह्या गोरगरिबांचे आशीर्वाद नक्की तुमच्या पाठीमागे आहेत आणि तुम्ही पुढचे आमदार होणार याची आम्हाला खात्री आहे.
सुधाकर घारे यांनी दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण केलाय. सुधाकर घारे यांना कर्जत मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेत आमदार म्हणून पाठवण्याचा निर्धार मतदारांनी केल्याने आगामी निवडणुकीत सुधाकर घारे आमदार होतील असा विश्वास बाबू पोटे यांनी व्यक्त केला आहे.
आम्ही सगळेजण आज या वाडीत आलो. आज विसर्जनाचा विसर्जनाचा दिवस आहे. गणरायाला निरोप देताना अशा प्रकारचे टी शर्ट आम्ही या आदिवासी बांधवांना दिलेले आहेत आणि सुधाकर घारे दिलेला शब्द पूर्ण करतात हे या निमित्ताने पुन्हा एकदा सिद्ध झाले. माझ्या गावामध्ये जेव्हा गावभेट दौरा सुरू झाला होता सारसलमध्ये, त्यावेळी सुधाभाऊंनी गावातल्या महिला मंडळाला भजनाचं जे साहित्य आहे ती देण्याची त्या महिलांनी ती विनंती केली होती सुधाभाऊंकडे आणि ती सुद्धा विनंती भाऊंनी तात्काळ मान्य केली होती. असे अनेक अशी अनेक उदाहरणं आहेत की दिलेला शब्द सुधाभाऊ पाळतात. विधानसभेच्या निवडणुका लवकर येऊ घातल्या आहेत आणि एक शब्द पाळणारा नेता भविष्यात विधानसभेत आमदार व्हावा अशी अपेक्षा आमची सगळ्यांची आहे. आणि त्याला आदिवासी बांधव असतील, सर्व समाज अ, समाजातील लोक असतील त्यांनाही सुधाभाऊंसारखा एक नेता विधानसभेत आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी आमदार म्हणून असं जावा असं वाटतंय आणि त्यामुळेच सुधाभाऊ जे काम करत आहेत त्याला लोकांचं अ, प- कौतुक लोक करताना दिसत आहेत, लोकांचा पाठिंबा मिळताना दिसतोय.
गणेश विसर्जनाच्या दिवशी सकाळी छोटेखानी कार्यक्रमात टी शर्टचे वाटप करण्यात आले. तरुण, लहान चिमुकल्यांनी टी शर्ट परिधान केल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासारखा होता. याप्रसंगी स्थानिक पत्रकार हनुमंत मोरे, प्रशांत गोपाळे यांच्यासह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.